आणि टॅक्स पे संदर्भातली आता महत्त्वाची बातमी. किंग खान अशी ओळख असलेल्या शाहरुख खान यंदाच्या वर्षात सर्वाधिक कर भरणारा सेलिब्रिटी ठरलाय. त्याने तब्बल ब्याण्णव कोटींचा कर भरलाय. तर साऊथ सुपरस्टार थलपती विजयनं ऐंशी कोटींचा कर भरत दुसरं स्थान पटकावलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे बॉलिवूडमधून गेल्याच वर्षीचा सर्वाधिक कर भरणारा अक्षय कुमार यंदा या यादीतच नाहीये. ऋतिक रोशन आणि क्रिकेट आयकॉन सचिन तेंडुलकर या दोघांनी प्रत्येकी अठ्ठावीस कोटी रुपये आणि दिले तर टॉप दहा मध्ये स्थान सुद्धा मिळवलंय. सर्वाधिक कर भरणारे टॉप दहा सेलिब्रिटी कोण आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सगळ्यात पहिलं स्थान आहे शाहरुख खान, ब्याण्णव कोटीचा कर भरलाय. थलपती विजय ऐंशी कोटीचा कर भरलाय. सलमान खानने पंच्याहत्तर कोटींचा कर भरलाय. अमिताभ बच्चन यांनी एकाहत्तर कोटींचा कर भरलेला आहे. विराट कोहलीने सहासष्ट कोटींचा कर भरलेला आहे. अजय देवगणने बेचाळीस कोटींचा कर भरलाय. महेंद्रसिंग धोनीने अडोतीस कोटींचा कर भरलेला आहे. तर रणबीर कपूर याने छत्तीस कोटींचा कर भरलाय आणि ऋतिक रोशनने अठ्ठावीस कोटींचा कर भरला आहे. पाठोपाठ सचिन तेंडुलकरने सुद्धा अठ्ठावीस कोटींचा कर भरलाय.